मावळमधून एक अत्यंत धक्कादायक बातमी समोर येते. मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे शहराच्या जवळ कुंडमळा हे एक पर्यटन केंद्र आहे. या भागामध्ये इंद्रायणी नदीवरती एक जुना साकव पूल आहे आणि तो कोसळला आहे. खरं तर हा पूल इतका म्हातारा झाला होता की त्याचं रामनाम सत्य कधीही होऊ शकत होतं आणि आता मुसळधार पाऊस सुरू होता आणि त्याच्यातच तो कमकुवत झालेला पूल आणि त्यातच पंधरा जून हा रविवारचा दिवस आणि त्यामुळे आजूबाजूचे जे चाकरमानी आहेत ते त्या ठिकाणी सहकुटुंब सहपरिवार फिरायला आलेले होते, पावसाचा आनंद घ्यायला आलेले होते आणि याच्यातले अनेक पर्यटक त्या भागामध्ये फिरत होते, फोटो काढत होते आणि एकाच वेळी अनेक पर्यटक त्या पुलावरती आले आणि हा भार त्या पुलाला सहन झाला नाही आणि तो कोसळला. दुर्दैवाने याच्यामध्ये पंचवीस ते तीस पर्यटक नदीत बुडाल्याचा अंदाज आहे. याच्यातील काही जणांचा मृत्यू झाल्याचंही समोर येतंय. साधारण सहा जण याच्यामध्ये दगावलेत अशी माहिती समोर येते, पण मृत्यूचा ठोस आकडा सांगता येत नाही कारण हा आकडा वाढण्याची शक्यता आहे. दुपारी साधारण साडेतीनच्या दरम्यान ही दुर्घटना घडलेली होती. आता ही घटना घडली त्यावेळेस त्या पर्यटकांच्या बरोबर ते त्यांचा पूर्ण परिवार, लहान मुलंसुद्धा होते आणि त्यामुळे अजूनही काही अघटित घटना याच्यामुळे समोर येऊ शकते. आता या घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस, ग्रामस्थ आणि आपत्कालीन सेवा देणारे ज्या व्यक्ती आहेत त्या तात्काळ त्या घटनास्थळी आलेल्या होत्या आणि बचाव कार्य सुरू केलेलं होतं. दोन दिवसापासून मावळ परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडतो आहे. पाण्याचा प्रवाह प्रचंड वेगवान आहे. बचाव कार्यामध्ये त्यामुळे अडथळे येत आहेत आणि यावेळेस पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलेलं आहे की या ठिकाणी कोणीही गर्दी करू नये, बचाव कार्यामध्ये अडथळा येईल असं वर्तन करू नये आणि प्रशासनाला सहकार्य करावं. हा जो कुंडमाळा आहे तो आहे पुण्यापासून तीस किलोमीटर अंतरावरती आणि या ठिकाणी शांतता आणि निसर्गाचं सौंदर्य हे पर्यटकांच्या आकर्षणाचं केंद्र आहे. इंद्रायणी नदीवरती छोटा बांध घालण्यात आलेला असून तिथं लहानसा धबधबा तयार झाला आहे. जोरदार पावसामुळे इथून पाणी खळखळ खळखळ वाहतं आणि ते अतिशय नयनरम्य अशा पद्धतीचं दृश्य आहे. आता एका बाजूनं पाणी खाली वाहून येत असल्यामुळे त्या धबधब्यात भिजण्याचा जो आनंद आहे तो घेण्यासाठी लोक त्या ठिकाणी जमतात आणि त्या ठिकाणी निर्माण झालेली जी कातळं आहेत त्याच्यामध्ये जे खड्डे आहेत तिथंही लोक बसतात आणि त्याच्यामुळे या ठिकाणी काही दुर्घटनासुद्धा घडलेल्या होत्या. साधारणपणे दोन वर्षापूर्वी आठ जुलै दोन हजार तेवीसला वाहत्या पाण्यामध्ये उभं राहिल्याने पाय घसरला आणि खोल पाण्यात पडल्यामुळे एका तरुणाचा मृत्यू झालेला होता. ओमकार गायकवाड असल्याचं नाव होतं. आणि आता या पावसाळ्यामध्ये विशेषतः शनिवारी रविवारी पर्यटकांनी मोठी गर्दी केलेली होती आणि हा पूल जो आहे तो अत्यंत जुना आहे अशी माहिती समोर येते की त्याची अनेक वेळा डागडुजी करण्यात आलेली होती. अर्थात ती कोणत्या ठेकेदाराने केली हे आता नंतर समोर येईलच. शिवाय प्रशासनानं या ठिकाणी सावधगिरीचा बोर्डसुद्धा लावलेला होता आणि हा पूल साधारण दोन महिन्यापासून पर्यटकांसाठी जाण्या येण्यासाठी बंद करण्यात आला होता अशीही माहिती समोर येते.
अत्यंत जीर्ण अवस्थेमध्ये असणारा हा पूल आहे, अरुंद पूल आहे आणि असं असताना सुद्धा त्याच्यावरती पर्यटक गेले. त्याचबरोबर ती पर्यटकच नाही तर आजूबाजूच्या ज्या टू व्हीलर आहेत त्यासुद्धा त्यावरती जात होत्या, येत होत्या आणि हा पूल जो आहे तो हवेनंसुद्धा हलत होता, इतका जीर्ण झालेला होता आणि या सगळ्यांमुळे तो ओव्हरवेट झाला आणि तो कोसळलेला आहे. आता ही जी घटना आहे त्या घटनेची सतत अपडेट आपल्यासमोर येत राहणार आहे. तर आत्ता जी घटना घडली ती घटना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर पुन्हा भेटूया आज रात्री साडेआठ वाजता एका नवीन विषयासह. विषय आहे लग्न करताय थोडं थांबा. पुन्हा भेटू रात्री साडेआठ वाजता.